नमस्कार, मी प्राध्यापक लक्ष्मण महाडिक, माझा तरुण कवी मित्र प्राध्यापक संदीप जगताप आणि इतिहासाचे गाढे अभ्यासक शिवव्याख्याते प्राध्यापक जावेद शेख ह्या दोन मित्रांनी गेले काही वर्षापासून विदर्भाचे कवी, लोककवी म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो ते कविवर्य विठ्ठल वाघ यांच्या नावाने काव्यसंग्रहाला दरवर्षी पुरस्कार देऊन सन्मानित करतात. लोककवी विठ्ठल वाघांच्या नावाने दिला जाणारा पुरस्कार हा साहित्य क्षेत्रामध्ये अतिशय मानाचा, सन्मानाचा मानला जातो. सन 2023 सालचा लोककवी विठ्ठल वाघ यांच्या नावाने देण्यात येणाऱ्या पुरस्कारासाठी जवळजवळ 137 साहित्यकृती या परीक्षणासाठी आल्या होत्या. त्या परीक्षण समितीचा मी अध्यक्ष म्हणून काम करताना माझ्या मदतीसाठी परीक्षक म्हणून ज्यांनी अतिशय 137 काव्यसंग्रहांचं वाचन, परीक्षण, टिपण केलं ते माझे तिन्ही स्नेही सागर जाधव, दुसरे परीक्षक होते ते म्हणजे ज्ञानेश उगले आणि कवयित्री जयश्री वाघ. तीनही साहित्य क्षेत्रामधले हे नामवंत कवी आहेत. त्यांनी 137 ह्या साहित्यकृतींचा अभ्यास करून परीक्षण केलं आणि त्यानंतर त्यातल्या 15 कविता संग्रहांची आम्ही निवड केली. त्या 15 कविता संग्रहांची पुन्हा आम्ही 4 जणांनी पुन्हा चाळणी, पुन्हा वाचन, पुन्हा चर्चा असं करत करत आम्ही शेवटी 3 काव्यसंग्रह ह्या पुरस्कारासाठी काढले आणि आज त्यातला अंतिम काव्यसंग्रह जो लोककवी विठ्ठल वाघ यांच्या नावाने दिला जाणारा सन 2023 सालचा काव्य पुरस्कारासाठी काढला, तो काव्यसंग्रह म्हणजे औरंगाबाद येथील ग्रामीण कवी प्राध्यापक डॉक्टर ललित आधाने यांचा माही गोधडी 56 भोकी या काव्यसंग्रहाची निवड करण्यात आली आहे. आज ती सर्व परीक्षकांच्या वतीने, आयोजकांच्या वतीने मी जाहीर करतो. मित्रांनो, ही साहित्यकृती या पुरस्कारासाठी निवडताना विठ्ठल वाघांनी आयुष्यभर शेतीमातीत राबणारा काष्टकर, कुणबी, त्याच्या दुःखाची व्यथा वेदना वेगवेगळ्या साहित्य प्रकारातून सातत्याने मांडण्याचा प्रयत्न केला.
जेव्हा एखादा कवी भूमी आणि भूमिका घेऊन साहित्य क्षेत्रामध्ये काम करतो आणि त्याचाच वारसा आणि वसा घेऊन कवितेच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातून अनेक कवी चालते बोलते त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आज लिहित आहेत आणि म्हणून अशा लिहिणाऱ्या हातांना प्रेरणा मिळावी, लिहिण्याचं बळ मिळावं म्हणून हा पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार द्यायचा म्हणून न देता त्या कवीची साहित्यावरची निष्ठा, त्याच्या लेखनावरची निष्ठा, त्याच्या भूमिकेवरची निष्ठा ही त्याच्या काव्यसंग्रहातून, त्याच्या कवितांमधून येते. या काव्यसंग्रहाची या पुरस्कारासाठी निवड करताना आमच्याकडे अनेक नामवंत कवींचे काव्यसंग्रह होते, त्यामुळे अनेकदा आम्ही त्याच्यावर चर्चा केल्या आणि ह्याच काव्यसंग्रहाची निवड करण्यात आली. त्यामागची कारणं म्हणजे मराठी साहित्यामध्ये दलित साहित्यासारखा टोकाचा विद्रोह मांडण्याचं काम माही गोधडी 56 भोकी या काव्यसंग्रहामध्ये प्राध्यापक डॉक्टर ललित अधाने यांनी केली. या मतावर आम्ही तिघही चारही परीक्षक एकमत झालो आणि तेव्हा या काव्यसंग्रहाची निवड या पुरस्कारासाठी केली. कारण ह्या काव्यसंग्रहाचं जे सूत्र आहे ते शेती, माती, तिथला शेतकरी, शेतात राबणारे प्राणी, पशु या सगळ्यांना केंद्रीभूत ठेवून त्यांची कविता पुढे येते. कवितांचं अवकाश फार व्यापक आहे आणि विषयांची वैविध्यताही या काव्यसंग्रहामध्ये प्रकर्षाने पाहायला मिळाली. हे भूतकाळाचा रडगाणं न गाता वर्तमानाचा विद्रोह मांडण्याचा प्रयत्न करतात. व्यवस्थेच्या विरोधात रुमणं हातात घेऊन लढण्याची भाषा त्यांची कविता करते, कारण त्यांची कविता ही व्यवस्थेला रोखठोकपणे प्रश्न विचारते, प्रखर भाष्य करताना दिसते. तर कधी कृषीवालाच्या मुखातून क्रांतीची भाषा त्यांची कविता करताना दिसते. त्यांची कविता ही राजसत्ता, शासनव्यवस्था, धर्मसत्ता आणि उद्योगसत्तेच्या विरोधात कणखरपणे उभी राहते. वेळप्रसंगी ती एल्गार पुकारते. वर्तमानातील ग्रामीण जीवनाचं भळभळतं वास्तव त्यांची कविता घेऊन येते.
कवीची कविता सकल समांतर त्याच्यासोबत हातात हात देऊन चालताना दिसते. आणि म्हणून कृषी जीवनामध्ये अलीकडे होणारे बदल, त्या बदलांचाही आलेख त्यांची कविता मांडताना दिसते. तशीच ती व्यवस्थेवर लत्ता प्रहार करताना अधिक टोकदार होते. क्रांतीचा तू घेऊन धागा पेटव अवघ रान, क्रांतीचा तू होऊन धागा पेटव अवघ रान, जो कोणी येईल आडवा उपट त्याचे कान. अशी कान उपटण्याची भाषा डॉक्टर अधाने यांची कविता करते. किंवा रान सारे माजाडले नांगरून काढू, मस्तवाल कुंद्याला मुळातून उखडू, वखरून जन्मन काढूया वसान, अशी भाषा ती कविता करते. कळत न कळत व्यवस्थेमध्ये पिचलेला, फसलेला, गाळापर्यंत रुतलेला हा शेतकरी वर काढायचा असेल तर त्याला प्रेरणा देणारी कविता दिली पाहिजे. आणि म्हणून अधाने यांची कविता ही कविता न राहता क्रांतीचा मंत्र होताना दिसते असं म्हटलं तर वावगं वाटत नाही, ठरणार नाही. त्यांची कविता ही शेतीमातीत राबणाऱ्या कास्तकारांच्या वेदनेची संवेदना होऊन येते, तेव्हा ती लिहून जाते. पीक शेतकऱ्याचं अदानीचं गोडाऊन, पीक शेतकऱ्याचं अदानीचं गोडाऊन, शेअर बाजार तेजीत शेतमाल डाऊन, जाहिरातीच्या पैशावर चॅनल सारे गब्बर झाले आणि लोकशाहीचे खांब असू TRPचे रबर झाले. गॅस झाला महाग, खतांचे वाढले भाव, गॅस झाला महाग, खतांचे वाढले भाव, पैसा जमा करण्यासाठी GSTचे नवे डाव. GST, rubber, gas, godown, share बाजार अशा ह्या नवी मानवी जीवनातल्या नव्या प्रतिमा आणि प्रतीकं घेऊन त्यांची कविता येते. पाऊस पडून उघडून जावा आणि शेतबांध फोडून पाण्यानं नदी नाल्याकडे वेगाने व्हावं, खळखळत व्हावं, बांधावरून उड्या घ्याव्यात, अशा पद्धतीने त्यांची कविता बांधमेर तिथलं दुःख, तिथली व्यथा वेदना घेऊन खळखळताना दिसते. आणि म्हणून मला वाटतं हा तिथल्या मातीतल्या माणसांच्या मनाची असलेला जो गाळ आहे त्या गाळाला पेटवणारी ही कविता विद्रोहाचं गाणं गात बाहेर पडताना दिसते.
ज्वारीही करपून बाटूक झालं, ज्वारीही करपून बाटूक व्हावं तसं तिचं कपाळ करपलं, ज्वारीही करपून बाटूक व्हावं तसं तिचं कपाळ करपलं, तिच्या हाडामासाचं खळगूट इथल्या व्यवस्थेने वरपलं. इतक्या सहज शब्दामध्ये त्या वास्तवाला, तिथल्या वेदनेला पकडण्याचं सामर्थ्य त्यांच्या कवितेत आहे, त्यांच्या शब्दामध्ये आहे. आणि म्हणून त्यांची कविता ही फक्त कविता न राहता ती अनेकांचा आधार होऊ पाहते, अनेकांना धीर देऊ पाहते, अनेकांना लढण्याचं बळ देऊ पाहते, संघर्षाचं बळ देऊ बघते. आणि म्हणून अशी बळ देणारी कविता मला वाटतं मराठी साहित्यातल्या ग्रामीण कवितेमध्ये एक वेगळ्या पाऊल वाटेने येताना दिसते आहेत. शोषण, अन्यायाच्या विरुद्ध भूमिका घेऊन न्याय हक्कांसाठी त्याची कविता लढताना दिसते, वेळप्रसंगी विद्रोहाचा स्वीकार करताना दिसते, तर कधी मानवी हक्काच्या जाहीरनाम्याचाही ती पुन्हा पुन्हा पुनरुच्चार करताना दिसते. हे त्यांच्या कवितेचं मला वाटतं खरं तर सामर्थ्य आहे. आणि विशेष म्हणजे ग्रामीण कवितेला पारंपरिक साच्यामधून बाहेर काढण्याचं काम प्राध्यापक डॉक्टर ललित अधाने यांची कविता करताना दिसते. एकूणच कृषी क्षेत्रामधला हा जो कुणबी आहे, ह्या व्यवस्थेच्या कुरुक्षेत्रावर त्याला कौरवांसारख्या विविध संकटांनी घेरलं आहे आणि ह्या चक्रव्यूहातून सुटकास करण्यासाठी त्यांची कविता तिथल्या शेतकऱ्याला अर्जुनासारखी लढण्याची प्रेरणा देताना दिसते, संघर्ष शिकवण्याची भाषा त्यांची कविता करताना दिसते, असं मला ह्या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा मी ललित अधाने यांचं अभिनंदन करताना आणि त्यांच्या ह्या माही गोधडी 56 भोकी या काव्यसंग्रहाला लोककवी विठ्ठल वाघ यांच्या नावाने दिला जाणारा राज्यस्तरीय काव्य पुरस्कार पुन्हा एकदा या ठिकाणी जाहीर करतो आणि कविवर्य प्राध्यापक डॉक्टर ललित अधाने यांचं या सर्व मित्रमंडळीच्या वतीनं, संदीप जगताप, प्राध्यापक जावेद शेख या मित्रद्वयींच्या वतीने मी त्यांचं सहर्ष अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.